नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना भगवान शंकरांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना किंवा सेवा करायची असते. आपण या महिन्यात या महिन्यातील प्रत्येक दिवशी भगवान शंकरांची पूजा किंवा सेवा करायची असते, परंतु वेळेअभावी जर रोज सेवा करायला वेळ मिळाला नाही तर तुम्ही श्रावणी सोमवारी भगवान महादेवांची विधिवत पूजाही करायची आहे. तर चला, श्रावण सोमवारी भगवान महादेवांची विधिवत पूजा कशी करायची, भगवान महादेवांना शिवामूठ कशी व्हायची याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. श्रावण महिन्यातील सोमवारी आपल्याला महादेवांची विधिवत पूजाही करायची असते. यासाठी आपण मंदिरात पूजा करू शकतो किंवा जर आपल्या घरी शिवलिंग असेल तर आपण ही पूजा आपल्या घरीच करू शकतो. बघा, श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते, आपल्याला तेथे साधं दर्शनही मिळत नाही, मग तेथे आपल्याला पूजा करण्यासाठी वेळ मिळत नाही. म्हणून आपण आपल्या घरीही भगवान शंकरांची पूजा सोमवारी करू शकतो. बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या घरातील शिवलिंगावर रुद्राभिषेक जरी करू शकलो नाही तर आपल्याला एक तांब्याभर पाणी किंवा शिवलिंगाला आपल्याला अभिषेक हा करायचाच आहे. आपल्या घरातील शिवलिंगावर तुम्हाला श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी अभिषेक हा करायचा आहे. तो अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने, कच्च्या दुधाने किंवा पंचामृतानेही करू शकतात. आता सोमवार श्रावण सोमवारी महादेवांची पूजा कशी करायची ते आपण आज बघू. अतिशय साध्या आणि सोपेपणानं आपल्याला ही पूजा करायची आहे. सर्वात आधी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि ही पूजा करत असताना आपल्याला आपल्या ग देवघराच्या समोर बसूनच ही पूजा करायची आहे. आपल्या देवघरासमोर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावर तुम्हाला एक स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही पूजा करण्यासाठी आपल्याला शिवलिंग पाहिजे असतं. आता काही ताईंच्या घरी शिवलिंग नाही आहे, मग ही पूजा कशी करणार? तर बघा, ही श्रावण सोमवारची पूजा करण्यासाठी तुम्हाला शिवलिंगाचीच गरज आहे. तुमच्या घरी जर शिवलिंग नसेल तर तुम्ही आजच शिवलिंग आणून घ्या आणि श्रावणात शिवलिंगाची पूजा करा, शिवलिंगावर अभिषेक करा. आता एक ताम्हण घ्यायचं आहे, त्या ताम्हणामध्ये तुमच्या देवघरातील शिवलिंग ठेवायचं आहे आणि या शिवलिंगावर आपल्याला आता अभिषेक करायचा आहे. बघा, काही महिलांना किंवा पुरुषांना रुद्राभिषेक करणं शक्य होणार नाही, कारण रुद्राभिषेकाला जास्त वेळ लागतो. म्हणून अशा वेळेस आपण आधी एकदा शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि परत एकदा शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक करत असताना आपल्याला आपण जे शिवलिंग तामणामध्ये ठेवलं आहे त्या शिवलिंगाचं जे टोक असतं, ज्या जिथून पाणी खाली पडतं ते टोक हे आपल्या घराच्या किंवा आपल्या उत्तर दिशेला आलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. शिवलिंगाचं जे टोक असतं त्याला शाळुंका असं म्हणतात, तर ही शाळुंका उत्तर दिशेला आली पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अभिषेक करताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र जाप करायचा आहे किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये शिवमहिम्न स्तोत्र दिलेलं आहे, तुम्ही हे शिवमहिम्न स्तोत्र देखील अभिषेक करताना म्हणू शकतात किंवा यूट्यूबवरही तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र मिळून जाईल. जर शिवमहिम्न स्तोत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंग उचलून घ्यायचं आहे आणि एका स्वच्छ कपड्याने शिवलिंगाला पुसून तुम्ही जो चौरंग किंवा पाट ठेवला आहे त्यावर थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवायचे आहे. या तांदळांवर हळदी कुंकू व्हायचं नाही, त्या तांदळांवर तुम्हाला शिवलिंगाची स्थापना करायची आहे आणि आपल्याला शिवलिंगावर भस्म अर्पण करायचं आहे आणि आपल्याही कपाळाला, कंठाला, छातीला भस्म लावायचा आहे. भगवान महादेवांना भस्म अतिशय प्रिय आहे. भस्म नेहमी तीन बोटांनी लावायचा असतो. बघा, करंगळी आणि अंगठा सोडून जी तीन बोटे उरतात त्या तीन बोटांनी एकत्रितपणे आपल्याला शिवलिंगाला भस्म वाहायचा असतो. आपल्या घराची शिवलिंगाची मूर्ती छोटी असते तरी पण आपल्याला तीन बोटांनीच भस्म हा लावायचा असतो. यानंतर आपल्याला शिवलिंगावर पांढरी फुले वाहायची असतात. धोत्र्याचं फूल तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. जर सोमवारी तुम्हाला धोत्र्याचं फळ मिळालं तर ते फळही तुम्हाला या शिवलिंगावर अल्प अर्पण करायचं आहे. जर शमीपत्र तुम्हाला मिळालं तर शमीपत्रही तुम्ही शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आता आपल्याला शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही सोमवारच्या दिवशी एक, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ असे बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करू शकतात. बेलपत्र अर्पण करताना ते पालथं अर्पण करायचं आहे आणि त्याचा त्याची जी दांडी आहे ती देवाकडे आणि पान आपल्याकडं असं बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता तुम्ही बेलपत्र अर्पण करत असताना शिव अष्टोत्तर नामावली म्हणून बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र नसतील तर तुम्ही एकच बेलपत्र घ्यायचं आहे आणि ते बेलपत्र शिवलिंगावर ठेवायचं आहे. एक नाव घ्यायचं, परत ते बेलपत्र उचलायचं, दुसरं नाव घ्यायचं, असं करून एकशे आठ नावं तुम्हाला भगवान शंकरांची म्हणायची आहे आणि ते बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपल्याला श्रावण सोमवार सोमवारला म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी भगवान शंकरांना तांदळाची शिवमूठ अर्पण केली जाते. आता आपल्याला शिवलिंगावर शिवमूठ अर्पण करायची आहे, म्हणजे तांदळाची शिवलिंग शिवमूठ अर्पण करायची आहे. आपण शिवलिंगावर जी शिवलिंग मूठ अर्पण करत असतो ते धान्य आपल्याला ओलं करून घ्यायचं असतं. कोरडं धान्य शिवलिंगावर अर्पण करायचं नसतं. म्हणून आपण जे तांदूळ घेणार आहोत त्या तांदळांमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मगच आपल्याला ती शिवमूठ शिव शिवलिंगावर अर्पण करायची आहे. शिवमूठ अर्पण करत असताना आपल्याला आपल्या मुठीमध्ये म्हणजे हातातील मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढे तांदूळ घ्यायचे आहे, ते ओले करायचे आहे आणि हाताची मूठ आपल्याला बंद करून अंगठा वरच्या बाजूला येईल अशी आपली मूठ त्या शिवलिंगावर आपल्याला ठेवायची आहे. आणि शिवमूठ अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता? शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा भ्रतारा, न आवडतीची आवडती कर रे देवा. अशी असा मंत्र म्हणत आपल्याला ही शिवमूठ भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे. बघा, हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. मंत्र म्हणून तुम्हाला शिवमूठ भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. आता यानंतर आपल्याला भगवान शंकरांचं दर्शन घ्यायचं आहे. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, तुमचं तुम्हाला भगवान शंकरांना जे काही सांगायचं असेल ते सांगायचं आहे आणि तुम्ही यानंतर आरती करायची आहे. आता आरती करताना तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, स्वामी महाराजांची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची, भगवान शंकरांची आरती करायची, तुमच्या कुलदेवीची आरती करायची. यापैकी जेवढ्या शक्य होतील तेवढ्या आरत्या तुम्हाला करायच्या आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला दूध साखरेचा नैवेद्य शिवलिंगाला दाखवायचा आहे. आता श्रावणी सोमवारी सकाळी पूजा करायला नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच प्रदोषकाळीही पूजा करू शकतात. आता प्रदोषकाळी म्हणजे सूर्य सूर्यास्ताच्या आधी दीड तास आणि सूर्यास्तानंतर दीड तास, म्हणजेच तुम्ही साडेचार वाजेनंतर पाच सहा सात साडेसात वाजेपर्यंत ही पूजा करू शकतात. बघा, प्रदोष काळ हा भगवान शंकरांचा अतिशय आवडीचा सेवेचा काळ आहे, म्हणून प्रदोष काळातही ही पूजा केली तर अतिशय उत्तम. आता श्रावणी सोमवारी पूजा करून झाल्यानंतर आपल्याला सेवा कोणत्या करायच्या? बघा, आपल्यापैकी सर्वच जण श्रावण महिन्यात भगवान शंकरांच्या जास्तीत जास्त सेवा करत असतात, परंतु शिव सोमवारी आपल्याला सेवा करायच्या असतात. तर तुम्ही सर्वात आधी द्वादश ज्योतिर्लिंगमचं पठण करून सेवेला सुरुवात करायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला म्हणायची आहे, म्हणजे भगवान शंकरांचे एकशे आठ नावं तुम्हाला म्हणायचे आहे. शिवमहिम्न स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे, शिवस्तुती तुम्हाला म्हणायची आहे, शिवचालिसा तुम्ही म्हणू शकतात किंवा कालभैरवाष्टकही तुम्ही म्हणू शकतात. तुम्ही सोमवारच्या दिवशी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायणही करू शकतात किंवा पारायण करायला वेळ नसल्यास तुम्ही शिव शिवलीलामृत सॉरी शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्यायाचं पठण तुम्हाला करायचं आहे. तसेच नित्यपठणाच्या ज्या बेचाळीस ओव्या आहेत त्यांचंही तुम्हाला पठण या दिवशी करायचं आहे. तुम्ही महामृत्युंजय मंत्राचंही पठण करू शकतात किंवा दिवसभरात तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचंही जास्तीत जास्त पठण करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला श्रावणी सोमवारी भगवान महादेवांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना शिवामूठ अर्पण करून सेवा करायच्या आहे. यापैकी जेवढ्या सेवा शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. यानंतर संध्याकाळी तुम्हाला भगवान शिव महादेवांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि दही भातावर तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. आता गावोगावच्या वेगवेगळ्या प्रथा आहे. काही ठिकाणी कारल्याची भाजी खाऊन सोमवारचा उपवास सोडत असतात, तर काही ठिकाणी दही भाता भात खाऊन उपवास सोडत असतात. तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी संध्याकाळी दही भाताचा नैवेद्य दाखवून त्याच दही भाताने सोमवारचा उपवास सोडायचा आहे. यामध्ये साखर टाकायची नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला सोम श्रावणी सोमवारची पूजा करायची आहे आणि त्याचं सेवाही करायची आहे. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.